आता कुठे आलात तुम्ही?
आळंदीमध्ये.
कशासाठी आलात?
रजिस्टर मॅरेजसाठी.
कोणासोबत? लग्नाला काय बळजुबरी, दमदाटी, पैशाचं आमिष वगैरे दाखवले?
नाही केलं. तसं काहीच नाही. नाही.
हे जे गंध लावण्याचं इथे इंद्रायणीच्या काठावर आळंदीचं हे जे चित्र आहे तुम्ही पाहताय, हे खरं तर आता त्या माऊलींनी यांना गंध लावलाय आणि हे जे बाबूराव आहेत हे देखील त्यांना गंध लावतायत. पण याच्या पाठीमागचं कारण आहे ना, म्हणजे हे का मी दाखवतोय याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगतो. मला सांग दादा, हे कोण आहेत आणि हे असं एकमेकांना तुम्ही काय गंध लावला?
मी 2018 साली घर सोडून म्हणजे घरी येऊन रुसून आलेलो होतो. आल्याच्या नंतर आळंदीत मी 18च्या नंतर एक लॉकडाऊन, दुसरं लॉकडाऊन पडलं होतं. 2 महिने मी एक गादीच्या दुकानावर काम केलं. त्याच्यानंतर दुसरं लॉकडाऊन पडलं. त्याच्यानंतर काम काय करावं म्हणून एक पर्याय म्हणून मी आळंदीत आलतो. की बाबा दिसले. बाबा दिसल्याच्या नंतर मला म्हटलं की बसून राहण्यापेक्षा दोन लोक येतात, दोन पैसे भेटतील, तू आपलं गंध लाव. मी नंतर गंधाचं डबकं घेतलं, ते गंध डब्बा घेतला, बाबांनी सर्व तयारी करून दिली. त्याच्यानंतर मी गंध पण लावले. गंध लावल्याच्या नंतर पब्लिक हळूहळू वाढत चाललं, दोन पैसे इन्कम झाला. त्याच्यानंतर मी हातगाडी घेतली.
निश्चितच तुझ्या त्या पुढच्या कहाणीकडे तो बाबा हे काय सांगतात बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
हे कुठे भेटले तुम्हाला, काय झालं?
इथं आळंदी घाटावर भेटले होते.
तुम्ही यांना शिकवलंय गंध लावायचं?
हा, गंध लावायचं शिकवलं.
त्याच्यानंतर एक हातगाडी मी छोटीशी घेतली. बाबांना म्हणलं मी आता थोडासा पुढे दुसरा धंदा करतो, कारण की गंध लावणं हे मला चांगलं वाटत होतं, पण कारण की बाहेरचे जे नातेवाईक येतील ह्याची भीती होती, कारण की मी आधीच पहिलं रुसून आलतो थोडा दिवस, कारण की घरी थोडा वादविवाद झालता. त्याच्यानंतर मी हातगाडी घेतली. हातगाडीच्या नंतर भाजीपाला विकला. भाजीपाला विकत विकत त्याच्यात पण प्रॉफिट झाला थोडासा. त्याच्यानंतर मी भुईमुंगाच्या शेंगा पण भाजून विकल्या. त्याच्यानंतर मकाचे कणसं पण भाजून विकले. हळूहळू मी नंतर कॅमेरा घेतला, फोटोशूट केलं. फोटोशूट करत करत मग चांगलं फोटोग्राफीच्या क्षेत्रात गेलो. त्याच्यानंतर आता मी मॅरेज ब्युरोमध्ये जे लव्ह मॅरेज करतात, रजिस्टर मॅरेजला येतात, अरेंज मॅरेजला येतात, 100-50 लोकांचं कॉन्ट्रॅक्ट असतं. त्याच्यानंतर मी त्या क्षेत्रामध्ये आता फोटोग्राफीचं चांगलं चालू आहे.
तर आता ह्या क्षेत्रातून तू किती पैसे कमवलेत? आम्हाला समजलंय की तू एका ठिकाणी जागा देखील घेतलेली आहे, आता तुझ्या लग्नाचा देखील तयारी सुरू आहे. एकूणच एक प्रगती कशी केली?
ही प्रगती म्हणजे मी शून्यातून वर आलेलो आहे सर. मला काही कोणाचा या 5 वर्षात आधार नव्हता, अगर कोणाचा सपोर्ट नव्हता. माझ्या बॅक साईडला कोणी असं पैशाने कसं एखादं म्हणतो की आपण ह्याच्या पाठीमागे मोठा हात आहे, असं काही नव्हतं. माझ्या जे काय आहे ह्या बाबांमुळे, त्या बाबांमुळे मला जे गंध लावायचं शिकवलं, तिथून माझं जीवन सुरू झालं आळंदीमध्ये आल्यापासून. मग तेच हळूहळू इन्कम, गंधापासून इन्कम केला, फोटोग्राफीत केला, भाजीपाल्यात व्यवसायात केला, भुईमुंगाच्या शेंगात केला. आज ते सगळ्यांचं मी एक एक रुपया गोळा करून मी माझं पैसे गुंतवणूक केली. त्याच्यानंतर मी इथं जागा घेतली, गावाला थोडंसं शेत घेतलं, कॅमेरा झाला 2-2.5 लाख रुपयाचा, नंतर गाडी वगैरे सगळं मी सेटल झालेलं आहे आता सध्या.
निश्चितच तू बेरोजगार युवकांना काय सांगशील? कारण आजकाल रोजगार नाहीये असं सांगतात, त्यांना काय सांगशील?
नाही नाही, केल्याच्या नंतर आहे ना काम भेटतं, नाही असं नाहीये. आपण जर आपण ठरवलंच आपल्याला हे काम करायचंय, आपण काय करतो, लाज बाळगतो कामाची. ती लाज कशी बाळगतो की नाहीये हे गंध व्यवसाय, आपल्याला लोक नावं ठेवतील, असं काही नाहीये. ह्या गंध व्यवसायामधून पण आपण दिवसाची 500 रुपये इन्कम कमवू शकतो. प्रत्येक भाविक भक्त 10 रुपये टाकतं ना, किंवा 10 रुपये देतो, दक्षिणा देतोस ना, की आपण 50 लोकांना लावलं तर 500 रुपयाचा इन्कम होतो. असं मी गंधापासून जी सुरुवात केलेली, आज माझं फोटोग्राफी पर्यंत स्ट्रगल झालेलं आहे.
तर आपण पाहिलं की ह्या युवकाचा जो गंधापासूनचा प्रवास सुरू झाला तो अगदी फोटोग्राफीचं क्षेत्र आणि त्यासोबतच आता तो मॅरेज ब्युरोमध्ये देखील मोठ्या प्रमाणात काम करतो आहे आणि याच्यातून त्यांनी स्वतःच सगळं काही उभं केलेलं आहे. निश्चितच हा युवकांसाठी एक संदेश आहे आणि त्याच्यामुळेच हा संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Alandi, Pune.